वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी दिलेला पाठिंबा मागे घेऊन अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना दिला आहे. त्यांनी पाठिंबा काढून घेतल्याने आम्हाला काही फरक पडला नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुसरे नातू आनंदराज आंबेडकर यांनी मला पाठिंबा दिला, अशी माहिती ओबीसी बहुजन पार्टीचे प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रकाश आंबेडकर यांनी यापूर्वी प्रकाश शेंडगे यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा जाहीर केला होता, पण त्यानंतर मनोज जरांगे यांच्याशी त्यांनी काहीतरी सेटलमेंट झाल्यानंतर त्यांनी सांगली लोकसभेचा अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला. यापूर्वीही त्यांनी सुप्रिया सुळे यांना वंचितचा पाठिंबा जाहीर केला होता. आता या प्रस्थापितांना वंचित म्हणायचं का, हा एक मोठा सवाल आहे. तसेच आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांनाच पाठिंबा देणं अपेक्षित असताना असे करणे चुकीचं असल्याचं मत ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी यावेळी व्यक्त केलं आहे.
निवडणुकीसाठी माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माननीय प्रकाश आंबेडकर यांनी माझ्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी दिला होता आणि त्याचप्रमाणे मीही त्यांच्या उमेदवारीला अकोल्यामध्ये त्या ठिकाणी पाठिंबा दिला होता. आणि विशाल पाटीलचे भाऊ प्रतीक पाटील भेटल्यानंतर असं काय अचानक घडलं की अचानकपणे त्यांना माझा पाठिंबा काढून चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले वसंतराव पाटलांचे नातू यांना त्यांना पाठिंबा जाहीर करण्याची वेळ त्यांच्यावर आली. हे असं का घडलं? हे अख्ख्या दलित समाज जो आहे, ओबीसी समाज जो आहे, तो संभ्रमावस्थेत गेलेला आहे की प्रकाश आंबेडकर ज्यांच्याविषयी आम्हाला आजही आदर आहे आणि उद्याही राहणार आहे, ज्यावेळी ओबीसी आरक्षण धोक्यात आलं त्यावेळी प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये लाखा लाखांचे महाएल्गार मेळावे त्या ठिकाणी केले आणि त्या एल्गार मेळाव्यातून आम्ही एक भूमिका त्या ठिकाणी मांडली की आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान द्यायचं आणि त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचं ताट वेगळं आहे आणि ओबीसी आरक्षण ताट वेगळं आहे. ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतल्यानंतर आज तागायत ह्या भूमिकेशी आम्ही ठामपणे एकनिष्ठ आहोत. परंतु आंबेडकर साहेबांना असं काय घडलं, कशामुळे त्या भूमिकेतून फारकत घ्यावी लागली की आता धनदांडगे जे आहेत हे पवारसाहेबांची मुलगी जी आहे सुप्रियाताई सुळे यांना सुद्धा त्याला पाठिंबा देण्याची वेळ आलेली आहे. त्या ठिकाणी आमचे महेश भागवत त्या ठिकाणी ओबीसीचे नेते आहेत, माळी समाजाचे नेते आहेत, त्या ठिकाणी बारामतीमध्ये निवडणूक लढत आहेत आणि अशा वेळी त्यांचा पाठिंबा काढून घेऊन शरद पवार साहेबांची कन्या यांना पाठिंबा दिला, इथं विशाल पाटलांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी धनदांडग्या या धनदांडग्यांची ही नातवंड आहेत, त्यांची मुलं आहेत, ती वंचित कशी झाली असा प्रश्न जो आहे हा प्रश्न उभ्या महाराष्ट्रातील मागासवर्गीय समाजातील नेते कार्यकर्ते समाज विचारत आहेत. आणि त्यामुळं अतिशय उद्विग्न भावनेतून या ठिकाणी आम्ही आंबेडकर साहेबांना पुन्हा एकदा आम्ही आवाहन करतो की आपण आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा, कारण शेवटी चळवळ ही महत्त्वाची आहे. कुठल्या एका धनदांडग्याची उमेदवारी जी आहे त्या उमेदवारीसाठी आपली चळवळ आपली जी आहे चळवळ टिकवणं महत्त्वाचं आहे. धनदांडगे आता पण गेली 75 वर्षी तुम्हा आम्हा सगळ्यांच्या या दलित बांधवांच्या मागासवर्गीयांच्या ओबीसीच्या मानगुटी बसलेले आहेत सत्तेमध्ये, त्यामध्ये त्याला वाटा द्यायला तयार नाही आहेत. त्यामध्ये या बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचं संरक्षण करण्याची जबाबदारी जी आहे ती तुम्हा मंडळींची आहे.
त्याला गप्प बसव.
आणि म्हणून ही चळवळ जी आहे कधीही मोडीत काढून देऊ नका. धनदांडगेने आतापर्यंत ही चळवळ जी आहे संपुष्टात आणण्यासाठी जेवढे जेवढे दलित नेते आहेत त्या सगळ्यामध्ये विभागणी झालेली आहे. हा एका पक्षात, तो दुसऱ्या पक्षात, तो तिसऱ्या प्रस्तावित पक्षामध्ये, काही जणांना MLC तुकडे दिलेले आहेत, काही जणांना खासदारचे तुकडे दिलेले आहेत. अशा प्रकारे ही चळवळ मोडीत काढण्याचं काम या धनदांडग्याने केलेलं आहे. आणि आज आंबेडकरांचा पाठिंबा ह्या धनदांडग्याने दिलेला आहे. आमचं काय चुकलं तेच आम्हाला कळत नाही आहे, कारण आमची युती त्यांच्याशी होणार होती, पण 3 वेळा 4 वेळा आमच्या बैठकी झाल्या, पण अचानकपणे त्यांनी जरांगेशी युती करण्याची भूमिका घेतल्यामुळं आम्हाला आमचं त्यांच्याशी युती होऊ शकली नाही. पण त्यामध्ये जरांगे हे ओबीसीच्या आरक्षणावरती घाला घातला त्यांनी, म्हणून
आज किती संघटनांनी तुम्हाला पाठिंबा दिला?
नाही आज त्या ठिकाणी आंबेडकरांनी जरी आमचा पाठिंबा काढला असेल तरीसुद्धा आज स्वर्गीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुसरे नातू आनंदराज आंबेडकर यांनी यांची रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेबांनी आज सांगलीमध्ये माझ्या उमेदवारीला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणची आंबेडकरी जनता जी आहे ती जनता या सांगली जिल्ह्यातील ही जनता माझ्या पाठीमागं ठामपणे उभा राहील असा मला ठाम विश्वास आहे. या ठिकाणी
आणि त्याचबरोबर गोसावी सेना आणखी काही लोकांनी पण.
आनंदराज आंबेडकर जे आहेत ते यापुढं आमचा ओबीसी बहुजन पार्टी आणि आनंदराज आंबेडकरांची रिपब्लिकन सेना आहे ती यापुढं या महाराष्ट्रातील दलितांचा आणि मागासवर्गीयांचा सत्ता संपादनाचा लढा जो आहे, आरक्षणाचा लढा जो आहे तो आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्रामध्ये लढू, खांद्याला खांदा लावून हातात हातात घेऊन ही चळवळ जी आहे ती पुन्हा महाराष्ट्रामध्ये आम्ही या ठिकाणी आनंदराज आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही उभा करू असा ठाम विश्वास आहे. आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्या ठिकाणी भटके मुक्ताचे नेते त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, चर्मकार समाजाने पाठिंबा दिलेला आहे, लोणारी समाज, अनेक समाज जे आहेत ओबीसी घटकातील सगळे घटक जे आहेत ते आम्हाला या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. या ठिकाणी ओबीसीची लोकसंख्या जी आहे ती 12 लाख मतदान आहे या ठिकाणी, आणि त्याच्यामध्ये जर मुस्लिम समाजाचे ओबीसी जे आहेत आणि मागासवर्गीय आले तर हा आमचा विजय जो आहे हा विजय आमचा निश्चित आहे. माझ्या गाड्यावरती हल्ले करण्यात आलेले आहे, माझ्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आलेले आहे, त्यांना धमकावण्यात आलेले आहे, त्यांना प्रचारापासून त्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. आणि अशा वेळी या ठिकाणी आम्ही संयमानं आम्ही हे केलेलं आहे. आमचे कार्यकर्ते अजूनही शांत आहेत, पण जर का हे प्रकार असे सुरू राहिले तर मग मात्र या सगळ्या प्रकाराला जशास तसं उत्तर जे आहे आमचे कार्यकर्ते दिल्याशिवाय राहणार नाही. माझी आपल्या माध्यमातून पोलीस प्रशासन असेल, निवडणूक कमिशन असेल, यांना विनंती आहे माझी की आपण ह्या निवडणुका फ्री अँड फेअर वातावरणात त्या घडल्या पाहिजेत. त्यात उद्या ही मंडळी धनदांडगे मंडळी आहेत, हे उद्या बूथ कॅप्चरिंगसुद्धा केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून सगळ्या
तुमच्या गाडीवर ज्यांनी हल्ला केला त्याचा काही छडा लागला का?
माझ्या गाडीवरती ज्यांनी हल्ला केला त्या ठिकाणी राजनी गावामध्ये त्या ठिकाणी पवार नावाचे ग्रस्त आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्यासोबत अजून तीन चार जण ते फरार आहेत, त्यामुळे त्याचा शोध पोलीस घेत आहेत. आणि त्या ठिकाणी ह्या घटना ज्या आहेत आता सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यावरती अनेक हल्ले मराठा समाजाचे कार्यकर्ते करत आहेत. त्या ठिकाणी ते म्हणतात की मराठ्यांना विरोध करण्यास शेंडगे यांना भरपूर मताने पराभव झाला पाहिजे, मराठ्यांची ताकद काय असे दाखवा, शेंडगे पाडणार तुला मराठे, त्याचप्रमाणे हा पण पडला, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मला घाणेरड्या शिव्यासुद्धा मला त्या ठिकाणी देण्यात येत आहेत की या ठिकाणी चुतिया शेंडगे, भाडखाऊ शेंडगे अशा प्रकारच्या शिव्यासुद्धा त्या ठिकाणी मला मराठा समाजाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी जाहीरपणे त्या ठिकाणी करत आहेत. आणि त्यामुळं हे सगळे प्रकार ताबडतोब नाही थांबले तर या ठिकाणी आमचे कार्यकर्ते जे आहेत ह्या सगळ्यांना उत्तर देतील आणि पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आणि ह्या सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि मराठा हा नवीन वाद या ठिकाणी निर्माण होऊ शकेल. पण हे आम्हाला घडवायचं नाही आहे. माझी मराठा समाजाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे की मी प्रकाश शेंडगे मराठा आरक्षणाला मी कधीच विरोध केलेला नाही. जे सकल मराठा समाजाची मागणी होती की आम्हाला 50% वरचं आरक्षण पाहिजे, आम्हाला कुणाचं आरक्षण हातावर हिसकावून घ्यायचं नाही आहे, वेगळा प्रवर्ग पण पाहिजे, त्या भूमिकेला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. परंतु जरांगेची जी मागणी आहे की आम्हाला कुणब्यांचे दाखले देऊन आम्हाला ओबीसीतच आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, ह्या भूमिकेला आमचा आजही विरोध आहे, कालही विरोध आणि उद्याही विरोध असणार आहे. आणि म्हणून मराठ्यांचं आरक्षण ताट वेगळं आहे, ओबीसीचं आरक्षण ताट वेगळं आहे. जे तुम्हाला 10% वेगळं आरक्षण मिळालं आहे त्याला प्रकाश शेंडगे आणि आमच्या सगळ्या ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं हा गैरसमज जो आहे तो मराठा समाजाने करून घेऊ नये. या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालणारा हा जिल्हा आहे, वसंतदादांच्या विचारानं चालणारा हा जिल्हा आहे.
मराठा समाजाच्या नाही,
आणि म्हणून हा सामाजिक समतोल जो आहे, हा सलोखा जो आहे तो या ठिकाणी सर्वांनी मिळून या ठिकाणी मेंटेन केला पाहिजे अशी मी विनंती करत आहे.
मराठा समाजाच्या नेत्यांनी तुमच्यावर आरोप केलाय. नाही, एक आरोप मराठा समाजाच्या नेत्यांनी केलाय की तुमच्या गाडीवरती जो हल्ला झाला हा एक पब्लिसिटी स्टंट आहे आणि तुमच्याच समाजाच्या काही कार्यकर्त्यांनी तो हल्ला केलेला आहे.
हे पण असं आहे की आता हे मी तुम्हाला पाठवलेलं आहे.
हो.
माझ्या गाडीवर हल्ला झाला माझ्या ड्रायव्हरला मारण्यात आलं, त्याचे कपडे फाडण्यात आले. आमच्या बलगवडे गाव असेल, या ठिकाणी कर्जे गाव असेल, अनेक गावातून माझ्या काय मी सगळ्या तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये केलेल्या आहेत. पोलीस तपास करत आहेत. मी निवडणूक आयोगाला तक्रारी केलेल्या आहेत. आणि त्यामुळं हे जे सांगतायत हे म्हणजे आमची जी तक्रार आहे त्यातली हवा काढून घेण्यासाठी ते सांगतायत ते. परंतु जे घडलं आहे ते पोलिसांच्याकडे रेकॉर्ड आम्ही दिलेला आहे. आरोपी आहे त्याला राजनीतून त्याला अटकही करण्यात आलेली आहे. अजून 3 आरोपी फरार आहेत.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तसेच सारे पाटील आर्थिक विकास महामंडळ ही मराठ्यांसाठी आर्थिक विकास महामंडळं आहेत. तर त्या पद्धतीनं ओबीसींसाठीची आर्थिक विकास महामंडळ आपण पाहत नाही. फक्त डॉक्टर मौलाना अब्दुल कलाम आझाद हे एक आर्थिक विकास महामंडळ आहे ओबीसींसाठी, पण ते सुद्धा प्रचलित पण नाही, कार्यान्वित पण नाही. आणि जर त्यातून आपल्याला सवलत मिळायची असेल तर खूप जाचक अटी त्यांनी लावल्या आहेत. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे पहा की मराठा समाजातील तरुणांना त्या ठिकाणी वाव मिळावा, त्यांना कर्ज मिळावा
सारे पाटलांच्या नावानं कुठलं मत नाहीये,
आहे.
म्हणून मराठा अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून 15-15 लाख रुपये बिनव्याजी जे आहेत ते त्या त्या समाजातील तरुणांना दिलेले आहेत.
फक्त अण्णासाहेब पाटील.
त्यांना देण्याविषयी आमचं काय मत नाही, पण मग आमची ओबीसीची मुलं जी आहेत ती काय सवतीची आहेत का? त्यांच्यासाठी तुम्ही निधी का देत नाही आहे? त्यांच्यासाठी हॉस्टेल तुम्ही का बांधत नाही? एकही हॉस्टेल तयार नाही आहे. आज ओबीसीसाठी हॉस्टेल जे आहे फक्त कागदावर नुसत्या घोषणा आहेत. धनगर समाजाचे हॉस्टेल कुठे गेले? हॉस्टेल ते 16 हॉस्टेल काढणार होते, एकही हॉस्टेल तयार नाही आहे. कसलंच काही नाही आहे. ना निधी नाही, ना महामंडळ निधी नाही आहे, ना सारथीला ना बाळकीला. हे सारथी फक्त हे जे आहे सारथी म्हणजे हा घरचा पाहुणा झाला काय काय समज ते काय जरी शेवडं असलं ते त्यांचं बाळ आहे का? आणि बाकीचे काय करायचे मग? म्हणून आम्ही ह्या सत्तेचा, म्हणून ह्या सत्ते ज्या सत्ता ही सत्ता असा दुजाभाव करत आहे मराठा आणि ओबीसी विद्यार्थ्यांच्यामध्ये, ती सत्ता जी आहे ते आम्ही हाणून पाडणार आहे. सत्ता आम्ही आणणार आहोत आणि या सत्तेच्या माध्यमातून आम्ही सर्व समाजाला जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या येणं आम्ही सर्व समाजाला, मग मराठा समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, बाकी दलित समाज असेल, मागास असेल, सगळ्या समाजाला त्याच्या त्याच्या संख्येच्या प्रमाणात निधीचं वाटप करून आम्ही सगळ्या समाजाला समान न्याय आम्ही देण्याचं आमच्या पक्षाचं धोरण आहे.
धनगर समाजाचं आरक्षण रद्द झालं याबद्दल आणि ते पुन्हा मिळवण्यासाठी काय करणार आहात?
तेव्हा धनगर समाजाला आतापर्यंत सगळ्या सरकारांनी वाटाण्याच्या अक्षता दाखवलेल्या आहेत.
दाखवलेले
देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीमध्ये त्या ठिकाणी आमच्या मोर्चामध्ये येऊन सांगितलं की आम्हाला सत्तेत बसवा, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ.
पहिल्या कॅबिनेट.
पण आता कित्येक कॅबिनेट झाल्या त्यांच्या त्या 5 वर्षाच्या सगळ्या कॅबिनेट संपल्या. आता हे पण एक वर्ष संपलं, एकाही कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचं आरक्षण धसुद्धा त्या ठिकाणी काढलेलं नाही आहे. आणि त्यामुळे याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. हे धनदांडगे निवडणूक आले की हे लोक घोषणा करतात आणि नंतर 5 वर्षे कुठला आयोग नेमतात, कुठे कमिटी नेमतात आणि तो सगळा विषय जो आहे त्याचा बट्ट्याबोळ जो आहे तो 5 वर्षे त्या ठिकाणी केला जातो.